नमस्कार मित्रांनो, हे अपडेट शिक्षक भरतीबद्दल आहे आणि शिक्षक भरतीचं नवीन व सुधारित वेळापत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि त्यानुसार शिक्षक भरतीसाठी मुहूर्त सापडलेला आहे. अगोदर तिसऱ्या टप्प्यातली आंतरजिल्हा बदली होणार आहे आणि त्यानंतर शिक्षक भरती होणार आहे. या ठिकाणी दिनकर टेमकर सहसंचालक शिक्षण विभाग यांनी सुद्धा स्टेटमेंट केलेलं आहे. तर डिटेल माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायची आहे. शिक्षण विभागाने शिक्षक भरती तीन फेब्रुवारीपासून सुरू करण्याचा कार्यक्रम निश्चित केला आहे. दरम्यान भरतीच्या प्रतीक प्रतीक्षेत असलेल्या भावी गुरुजींनी आगामी निवडणुकांच्या आचारसंहितेपूर्वी भरती मार्गी लावावी, अन्यथा निवडणुकात हिसका दाखवू असा इशारा D T Ed B Ed student असोसिएशनचे राज्याध्यक्ष संतोष मगर यांनी दिलेला आहे. आगामी निवडणुकीत सरकारविरोधात सुशिक्षित बेरोजगारांची नाराजी नको म्हणून सरकारकडून आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती करण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत. त्यानुसार भरतीच्या नियोजित कार्यक्रमाची माहिती शिक्षण आयुक्तांनी संबंधित जिल्ह्यांमधील शिक्षणाधिकाऱ्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे दिली आहे. दरम्यान राज्यातील छत्तीस टक्के शाळांनी विशेषतः जिल्हा परिषदेने बिंदू नामावली अपडेट केली नाही. दुसरीकडे मंजूर प्रवर्ग आणि नियुक्ती प्रवर्ग वेगळा असल्याचे समोर आल्याने शिक्षक भरतीबाबत भावी गुरुजींची चिंता आणखीच वाढल्याचे पाहायला मिळते. केंद्र सरकारने आर्थिक निकषांवर सर्वांना सवर्णांना दहा टक्के आरक्षण जाहीर केले, परंतु त्याबाबत शिक्षण विभागात लेखी पत्र मिळाले नाही. त्यामुळे शिक्षक भरतीत हे आरक्षण लागू होईल का याबाबत शिक्षण विभाग संभ्रमात आहे. दुसरीकडे आंतरजिल्हा बदलीचा तिसरा टप्पाही पार पडला असल्याने नियोजित वेळापत्रकानुसार पार पडेल की नाही याची उत्सुकता लागली आहे. म्हणजे शिक्षक भरती नियोजित वेळापत्रकानुसार पार पडेल की नाही याची उत्सुकता लागलेली आहे. आणि या ठिकाणी मराठा आरक्षण आणि आता केंद्र सरकारने सर्वांना दिलेले दहा टक्के आरक्षण, त्यानुसार पात्र विद्यार्थ्यांनाही वेळ द्यावा लागेल. दरम्यान सवर्णांच्या आरक्षणाबाबत केंद्राकडून शिक्षण विभागाला काहीच लेखी आदेश प्राप्त झालेले नाहीत. सततच्या बदलांमुळे व रोस्टर तपासणीमुळे भरतीला विलंब लागतोय, यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे असं दिनकर टेमकर सांगत आहेत. भरतीचा कार कालबद्ध कार्यक्रम पहा. पहिल्या टप्प्यात अठरा अठरा हजार जागा भरल्या जाणार आहेत आणि एकवीस जानेवारीला पवित्र पोर्टलवरील अर्ज दुरुस्त केले जाणार आहे. तीस जानेवारीला पवित्र पोर्टलवर ते अपलोड केले जाणार आहेत आणि तीन फेब्रुवारीला भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आणखी आपल्याला थोडी मित्रांनो या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती घ्यायची आहे. या ठिकाणी मित्रांनो चार फेब्रुवारीपासून जाहिरात सुरू होणार. आपले सर्व कागदपत्रे तपासून पहा, ऐनवेळेस अडचण नको. जागा पोर्टलवर पूर्ण अपलोड झाल्यानंतर समजतील. अजून काही संस्था बाकी आहेत आणि पंधरा हजारच्या वर जागा येऊ शकतात. भरती कार्यक्रम पहा. चार ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत पसंतीक्रम निवडायचे आहेत आपल्याला. सोळा ते वीस ऑब्जेक्शन, सोळा ते वीस तारखेपर्यंत आपल्याला दुरुस्त्या ऑब्जेक्शन वगैरे घ्यायचं आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत अंतिम निवड यादी जिल्हा परिषद आणि नपची तयार होईल. संस्था मुलाखत फेब्रुवारीचा शेवटचा व मार्चचा पहिला आठवडा असेल. पाच मार्चपासून जॉईनिंग स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये होईल. पंधरा मार्चपासून पुढे अनुदानित संस्था जॉईनिंग होईल.
त्यानंतर काही अडचण आल्यास जॉईनिंग जूनमध्ये जाऊ शकते. हंड्रेड प्लस गुण असणारे टी ई टी धारक सेफ झोनमध्ये कास्ट सेफ झोनमध्ये कास्ट एस टी यापेक्षा कमी असेल. त्यानंतर आपल्याला पुढील पाहायचं आहे मित्रांनो, सरासरी मीठ हे नव्वदपेक्षा कमी असणार नाही मित्रांनो. आचारसंहितेच्या अगोदर प्रक्रिया सुरू झाल्याने अडचण असणार नाही. भावी शिक्षकापेक्षा सरकारला भरतीची जास्त गरज आहे. भरती एन सी टी ई नियमानुसार होईल. आणि या ठिकाणी मित्रांनो ह्या गोष्टी लक्षात ठेवा की या ठिकाणी पंधरा मार्चपासून पुढं अनुदानित संस्थांचं होणार आहे. पाच मार्चपासून जॉईनिंग या स्वराज्य स स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणार आहेत आणि काही अडचण आल्यास जॉईनिंग ही जूनमध्ये सुद्धा जाऊ शकते. तर एकंदरीत मित्रांनो पंधरा मार्च पुढच्या जवळपास पुढे अनुदानित संस्थांचं काम होईल. तर असा हा मित्रांनो भरतीचा पुढील जो सुधारित कार्यक्रम आहे तो असा राहणार आहे. याबद्दल आपली मतं काय आहेत प्लीज कमेंट्समध्ये लिहा मित्रांनो. आपल्याला काय वाटतं, खरंच हा तरी कार्यक्रम जो सुधारित आता तयार झालेला आहे त्यावर्षी सरकार स्टिकअप राहील का आणि यानुसार तरी भरती होईल का, प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका मित्रांनो आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.